प्रत्येक ऋतूमध्ये निसर्ग नियमानुसार बदल अटळ असतो. ऋतू आपले वेगवेगळे सोहळे साजरे करत असताना मानवाला निसर्गाची अनोखी रूपं पाहायला मिळतात. ग्रीष्माच्या तडाख्यानं ओसाड झालेल्या रस्त्यावर सध्या गुलमोहराची झाडं फुलू लागली आहेत. या झाडांमधून होणारी फुलांची उधळण मनाला प्रसन्न करतीये. निसर्ग हा कालानुरूप नवनवीन रूपं बदलत असतो. अनादी काळापासून चालत आलेली निसर्गातील परंपरा आजही कायम आहे. उन्हाळा ऋतू अंगाची लाही लाही करणारा असतो. आपल्या प्रखर किरणांनी आग ओकत असताना रस्त्याच्या कडेला गुलमोहर, बहवा यांची झाडं सध्या लाल भडक फुलांची उधळण करू लागल्यानं मन तृप्त होतंय. उष्णतेनं सारं रान करपून निघालंय. चैत्राच्या आगमनानंतर पर्णहीन झालेल्या फांद्यांना नवी पालवी फुटू लागली आहे. पाना फुलांनी पुन्हा वृक्ष बहरल्यानं जणू फुलांनी सजावट केलेली कमान उभारल्याची अनुभूती मिळतीये. उन्हाच्या झळांनी तप्त झालेल्या दृष्टीस रंगीबेरंगी फुलांनी बहरलेली झाडं दिसताच डोळ्यांना सुखद गारवा निर्माण होतोय. B News साठी पन्हाळ्याहून विक्रम पाटील.